राज्याच्या राजकारणातील नवीन ट्विस्ट अनेकांच्या लक्षात आलेला नाही. खास करून ओबीसींच्या सुद्धा तो लक्षात आलेला नाही. फक्त भुजबळ साहेबांच्या तो मात्र पूर्णपणे लक्षात आलेला आहे. ओबीसी आणि मराठा हे राज्याचे दोन महत्त्वाचे घटक आहेत. गावगाड्यामध्ये राहणारे हे दोनही घटक म्हणजे उंबऱ्याला उंबरा, घराला घर, शेताला शेत असे संबंध असणारा समाज म्हणजे मराठा आणि ओबीसी. काही मतलबी राजकारणी लोकांनी यांना फोडण्याचा कितीही प्रयत्न केला तरी हे फुटू शकत नाहीत, कारण एकमेकांच्या सुखदुःखात यांना जावं लागतं. रोजच घरासमोर घर, दारासमोर दार, लहानपणापासूनची मैत्री, सुख दुःख, दवाखाना, लग्न, अखंड हरिनाम सप्ताह, धार्मिक कार्यक्रम, देव धर्म, परंपरा, सण उत्सव सगळं सगळं एकच असल्यामुळे हे दोनही समाज कधीही वेगळे होऊच शकत नाहीत. पण राजकारण हे गजकरण असतं, लक्षात ठेवा. कितीही खाजवा, खाजतच राहतं. आजही भारतीय जनता पार्टी, RSS, संघनीती तर त्यामध्ये माहीर आहे. त्यामध्ये देवेंद्र पंतांची तर PhD झालेली आहे. भारतीय जनता पार्टीने माधव पॅटर्न आणला, त्यामधून काही नेते उदयास आले. भारतीय जनता पार्टीची सत्ता आली. पहिल्या वेळेस लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांचा भारतीय जनता पार्टीवर बहुतांशी कंट्रोल होता, त्यामुळे ते डेप्युटी CM झाले. आता मुंडे साहेबांना लोकनेते का म्हटलं जातं? तर जरी ते भारतीय जनता पार्टीच्या माधव पॅटर्नचा भाग होते, लक्षात ठेवा, जरी मुंडे साहेब भारतीय जनता पार्टीच्या माधव पॅटर्नचा भाग होते, पण त्यांनी त्यांच्या वैयक्तिक लेवलवर, लक्षात ठेवा, त्यांच्या पर्सनल लेवलवर तो पॅटर्न माधवपुरता मर्यादित न ठेवता मराठा, माधव, मुस्लिम असा एक समसमान जोड त्यांनी दिला होता आणि त्यामुळेच त्यांना माधवसोबतच मराठा आणि मुस्लिमांचं सुद्धा प्रेम मिळालं. पुढं तो वारसा पंकजाताईंना मात्र टिकवता आला नाही. आता पुढे 2014ला मोदी लाटेमध्ये भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये आली. महाराष्ट्रामध्ये सुद्धा सत्तांतर झालं. मुख्यमंत्री पदावर खरा अधिकार होता ज्येष्ठ म्हणून एकनाथ खडसे यांचा आणि त्यानंतर पंकजाताई मुंडे यांचा. पण आपल्या देवेंद्र पंतांनी एकनाथ खडसे यांना अगदी दळणातील टपोऱ्या खड्याप्रमाणे अलगद उचलून बाजूला केलं. त्यानंतर पंकजाताईंचा नंबर लागला. पण पंकजाताई आणि त्यांचे समर्थक मात्र 5 वर्षेही फडणवीसांसोबत यासाठी संघर्ष करत राहिले. या दरम्यान फडणवीस त्या काळामध्ये सर्वात जास्त टार्गेटवर होते, मुंडे समर्थकांच्या टार्गेटवर होते.
नंतरच्या काळामध्ये फडणवीसांनी सत्तेचा समतोल साधण्यासाठी आणि टिकवण्यासाठी अनेक मराठा नेत्यांना त्यांच्या पक्षामध्ये आयात केलं, पण आपला DNA मात्र ओबीसी असल्याचं सांगितलं. त्यामुळे ओबीसी सुखावला. त्याच्या अगोदर भुजबळांना जेलमध्ये पाठवणारे आणि अटीवर बाहेर काढणारे कोण होते हे मात्र ओबीसी विसरलेला आहे. एकीकडे मराठा ओबीसी केवळ राजकीय संघर्ष पेटवण्यामध्ये थोडंफार यश फडणवीस यांना आलं व त्यामध्ये मराठा नेत्यांना व्यसन टोचल्यामुळे आणि मुख्यमंत्री पदापासून दूर ठेवल्यामुळे काही ओबीसी सुखावले. मधल्या काळामध्ये जरांगे पाटलांच्या संघर्षाच्या काळामध्ये मुंडे समर्थकांसाठी फडणवीस लाडके झाले. जरांगे पाटील व फडणवीस सामना रंगल्यामुळे माळी, धनगर, वंजारी यातील बहुतांशी जणांना फडणवीस मसिहा वाटायला लागले. पंकजाताईंचा मुख्यमंत्री पदाचा पत्ता कट केलेला ते लोक विसरले. भुजबळांची जेलवारी त्यांचे समर्थक विसरले. यातील एक मोठा वर्ग भारतीय जनता पार्टीच्या फसव्या हिंदुत्वाला बळी पडलेला आहे. जसा ओबीसी मधील एक मोठा वर्ग या भारतीय जनता पार्टीच्या हिंदुत्वाला बळी पडलेला आहे, तसाच एक मोठा वर्ग मराठ्यामध्ये सुद्धा आहे. परंतु याच काळामध्ये फडणवीस मात्र मराठा समाजामध्ये व्हिलन झाले होते. राज्यामध्ये प्रचंड असंतोष त्यांच्या विरोधामध्ये होता. अगोदरच मुस्लिम बांधव, बौद्ध, त्यामध्ये मराठा आणि ओबीसीमधील काही जाणते लोक मिळून हा 80% जनता ही फडणवीस यांना पसंत करत नव्हती. म्हणजे एवढी मोठी सत्ता हाती असताना दिग्गज मराठा नेते, दिग्गज ओबीसी नेते दावणीला बांधलेले असतानाही फडणवीस अस्वस्थ होते. कारण नेते जरी दावणीला बांधलेले असले तरी प्रत्यक्ष जनता मात्र तेही 80% जनता विरोधामध्ये असताना आणि हे सगळं होत असताना सगळी यंत्रणा ED सारखी, CBI सारखी, इन्कम टॅक्स सारखी, मर्जीतले IAS, मर्जीतले IPS, intelligence हे सर्व असताना हे फडणवीसांना कळणार नाही असं थोडंच आहे. याचाच एक भाग म्हणून फडणवीसांना आलेली संधी आणि हैदराबाद गॅजेटचा GR, ज्यामध्ये नवीन काहीच नाही, जुनाच कायदा नव्या शब्दामध्ये मांडून काही 5% मराठ्यांना फायदा झाला तर होईल, यापेक्षा जास्त फायदा होणार नाही आणि त्यामध्ये सुद्धा अनेक अडथळे आहेत. पण त्याच GRचं भांडवल करून त्यांनी करोडो रुपये खर्च करून देवाभाऊ नावाची जाहिरात लावली आणि मराठा समाजामध्ये इमेज बिल्डिंगसाठी प्रयत्न सुरू केले. आणि दुसरीकडे माधव नेत्यांना जे त्यांच्या अंडरमध्येच आहेत, आता प्रस्थापित मराठा नेता असो की प्रस्थापित ओबीसी नेता असो, सगळ्यांना व्यसन टोचून फडणवीसांनी दावणीला बांधलेलं आहे. त्यामुळे भुजबळ साहेब सुद्धा एका मर्यादेपर्यंतच विरोध करू शकतात.
आता त्यांना फक्त स्वतःच्या इमेज पुरतं एका मर्यादेपर्यंतच बोलता येणार आहे. या सर्वांमध्ये मराठा द्वेषाने पछाडलेला लक्ष्मण हाके याकडेही यामुळेच दुर्लक्ष सुरू झालेलं आहे. त्याचेही पंख छाटण्याचं काम सुरू आहे. पण यामधून ना ओबीसी शहाणा होणार ना मराठा, पण दोघांचाही गेम करून देवेंद्र पंत मात्र आपली इमेज बिल्डिंग जोरदार करत आहेत. जरांगे पाटलांनी सुद्धा फडणवीस यांना फडणवीस काका म्हणून वादावर पडदा टाकलेला आहे. तर फडणवीस काकांनी सुद्धा जरांगे पाटलांना उपोषणवीर म्हटलेलं आहे. पण या निमित्ताने काही राजकीय ओबीसी बांधव जे फडणवीस यांचा उदो उदो करत होते त्यांचे चेहरे मात्र बघण्यासारखे झालेले आहेत. एकंदर असा हा सावळा गोंधळ मात्र तुर्तास चालूच राहणार आहे. आणि ज्या पद्धतीने ओबीसी नेते आणि मराठा नेते दावणीला बांधलेले आहेत, आता त्याची पुढची पायरी म्हणजे मराठा समाज आणि ओबीसी समाज सुद्धा दावणीला बांधला जात आहे. बघूयात पुढं काय होतं ते. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.